आणि आता बातमी तुर्कमेनिस्तानमधून. नरकाचं द्वार किंवा गेटवे टू हेल म्हणून प्रसिद्ध असणारं तुर्कमेनिस्तानचं पर्यटन स्थळ आता त्याचं वैशिष्ट्य गमावून बसणार आहे. काय आहे हे प्रकरण, पाहूयात.
नरकाचं द्वार बंद होत आहे. खरंच नरकाचं द्वार बंद होत आहे. हेच आहे नरकाचं द्वार, गेटवे टू हेल. या महाकाय खड्ड्यात पन्नास वर्षापासून आग लागली आहे. खड्डा आहे तुर्कमेनिस्तानमधल्या कारकुम वाळवंटातला आणि पृथ्वीच्या पोटात लागलेली ही आग गेल्या पन्नास वर्षात विझलेली नाही. म्हणूनच ही जागा नरकाचं द्वार म्हणून जगप्रसिद्ध आहे. मात्र आता ही आग विझायला लागली आहे. शास्त्रज्ञांच्या मते आगीचं प्रमाण आधीच्या तुलनेत फक्त एक तृतीयांश राहिलंय आणि येत्या काही दिवसांत ती आगही नाहीशी होईल.
तो ज्या वेळेला पेटवून दिला त्यावेळेला रशियन सरकारचा होरा असा होता की हे प्रज्वलित केल्यानंतर हा गॅस काही दिवसात संपून जाईल आणि तिथले गॅसचे साठे संपले की आपोआपच ती आग विझेल. पण पन्नास वर्ष झाली तरी ही आग विझली नाही. याचं कारण तिथे असलेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मिथेनचे साठे त्याच्यामध्ये आहेत.
नरकाचं हे द्वार म्हणजेच गेटवे टू हेल एकोणीसशे एकाहत्तर मध्ये तयार झालं. तेव्हाची कथा मोठी गमतीशीर आहे. तुर्कमेनिस्तान हा सोव्हिएट रशियनचा भाग होता तेव्हाची ही गोष्ट. रशियन शास्त्रज्ञ अणुचाचण्यांसाठी मोठमोठे खड्डे करत होते. तुर्कमेनिस्तानच्या कारकुम वाळवंटात असाच भला मोठा खड्डा खणला जात होता. पण भूगर्भात खोल जात असताना अचानक नैसर्गिक गॅसचे साठे लागले. मिथेनसारख्या प्रदूषण पसरवणाऱ्या गॅसचे साठे असल्याचं शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं. चूक लपवण्यासाठी मग शास्त्रज्ञांनी खड्डा खणणं थांबवलं आणि जिथून गॅस बाहेर येणार होता तिथे आग लावली. भूगर्भातनं गॅस बाहेर येतच राहिला. गॅसचा फ्लो वाढला की आगीचा भडका व्हायचा. हे दृश्य इतकं विलक्षण होतं की हळूहळू हे एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ बनत गेलं. सध्या जगातल्या काही दुर्मिळ पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून नरकाचं द्वार प्रसिद्ध आहे.
जर छोट्या प्रमाणात साठे असतील तर तिथं आग लागण्याचं आणि ती आग विझून जाण्याचं ह्या सगळ्या घटना अत्यंत नेहमी घडणाऱ्या आहेत, त्या नॉर्मल आहेत. पण इथं मोठ्या प्रमाणात साठे तयार झाल्यामुळं ही आग गेली पन्नास वर्ष धुमसत राहिली आणि आपल्याला त्याची कल्पनाही येणार नाही. पण पूर्वी कोट्यावधी वर्षापूर्वी भूशास्त्रीय ज्या घडामोडी असतात त्यांचे परिणाम आज आपल्याला इतक्या वर्षांना.
अभिलाषा गेल्या दोन तीन शतकात बळावली आहे. पण माणसानं कितीही प्रगती केली तरी अभिलाषा गेल्या दोन तीन शतकात बळावली आहे. पण माणसानं कितीही प्रगती केली तरी निसर्गावर मात करण्याचे त्याचे प्रयत्न प्रत्येक वेळी तोकडे पडतात. गेटवे टू हेल हे त्याचंच एक उदाहरण आहे.
Bureau report, N D T V Marathi.